नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी अतिशय प्रतीक्षेने वाट बघत आहेत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची. तर ही खूप मोठी संधी तुमच्यासाठी आहे, लक्षात घ्या. पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी ही मोठी भरती होणार आहे आणि या भरतीचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सोबतच केसागर पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं तुमच्या सोबतीला आहेत. तर या महाराष्ट्र पोलीस भरतीबाबत आपण थोडीशी इन्फॉर्मेशन इथं घेऊया. तर बघा, ही जी भरती होणार आहे तर ही मेगा भरती आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी मोठी भरती होणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी अतिशय आनंदाची ही बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त पदं भरायला मान्यता दिलेली आहे. आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ही पारदर्शकपणे आणि जलद गतीने राबवली जाणार आहे, लक्षात घ्या. तर जागांची संख्या खूप मोठी आहे. तर इथं उपलब्ध रिक्त पदं तुम्हाला दिसत आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस. याच्यामध्ये पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, शस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी, टोटल पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी इथं मान्यता दिलेली आपल्याला दिसून येते. आता इथं काही महत्त्वाचे निर्णय आहेत बघा महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस चे. तर इथं भरती कालावधीतील जी रिक्त पदं आहेत बघा, याच्यामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर चोवीस दोन दरम्यानची रिक्त झालेली पदं, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रिक्त होणारी पदं, ही सगळी पदं या दरम्यानची रिक्त झालेली आणि होणारी पदं आहेत, ठीक आहे, ही सगळी पदं या भरतीमध्ये भरली जाणार आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. शंभर टक्के पदं भरायला इथं मान्यता दिलेली आहे. याच्या आधी पन्नास टक्के पदं भरण्याची मर्यादा होती, पण कायदा आणि सुव्यवस्था लक्षात घेऊन इथं सगळी रिक्त पदं शंभर टक्के भरली जातील, लक्षात घ्या. भरती पद्धत जी असेल घटक स्तरावर भरती प्रक्रिया पार पाडली जाईल. ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येईल. Very very important. वयोमर्यादा जी आहे बावीस तेवीस मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष संधी दिली आहे, लक्षात ठेवा. परीक्षा शुल्क खुला प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये, मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये. ठीक आहे. आता या भरती प्रक्रियेतील काही कामकाज पण आपल्याला बघून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये बघा की जी भरती प्रक्रिया आहे कम्प्लिटली ट्रान्सपरंट राहणार आहे, पारदर्शक राहणार आहे, ऑनलाईन पद्धतीनं राबवली जाणार आहे. Very very important. Okay, निकाल, परीक्षा, आक्षेप, न्यायालयीन बाबी या यांची जबाबदारी संबंधित विभागावरती असेल. तुम्हाला सगळ्या अधिकृत सूचना W W dot Maharashtra government in या संकेतस्थळावर प्रकाशित केल्या जातील. अधिसूचना जाहीर तारीख जी आहे, अधिसूचना जाहीर तारीख वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, लक्षात घ्या. आता याच्यावरून आपल्याला निष्कर्ष काय काढायचा आहे की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही गेल्या काही वर्षातील सगळ्यात मोठी भरती ठरणार आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी सुवर्ण संधी मिळत आहे. कायदा आणि सुव्यवस्था मजबूत करण्यासाठी ही भरती अत्यंत महत्वाची आहे. तर इच्छुक उमेदवार जे आहेत ना त्यांनी काय करायचंय, अधिकृत पोर्टलवरती लक्ष ठेवायचंय. अर्ज सादर करण्यासाठी जी तुमची आवश्यक कागदपत्र आहेत ना त्यांची तयारी करून तुम्हाला इथं ठेवायची आहे. आणि अभ्यासासाठी केसागर पब्लिकेशनच्या चॅनलला जॉईन व्हा. आपल्या पब्लिकेशनची अतिशय दर्जेदार पुस्तकं पोलीस भरतीसाठी अवेलेबल आहेत. कंप्लीट पुस्तक सूची तुम्हाला चॅनलवरती उपलब्ध आहे. तर भेटूया लवकरच आपल्या लेक्चर सिरीजमध्ये. Good day, take care.